अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटच्या पडताळणीची मागणी करणं म्हणजे बालिशपणा असल्याचा टोला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार neleshlanke यांनी भाजपचे सुजय विखे यांना लगावलाय. सुजय विखेंच्या वडिलांच्याच हातात महसूल खातं असतानाही त्यांचा विश्वास नाही का, असा सवाल विचारत विखे हे कोणाचेच नसल्याचं सिद्ध होतंय असं neleshlanke म्हणाले. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर भाजपचे उमेदवार सुजय विखेंनी व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम पडताळणीची मागणी केली. त्यावरून निलेश लंकेंनी विखेंना टोला लगावला. निलेश लंके म्हणाले की लोकसभा निवडणुकीत अहमदनगरचे जिल्हाधिकारी हे निवडणूक निर्णय अधिकारी होते आणि सुजय विखे यांचे वडील महसूल मंत्री होते. त्यामुळे विखेंच्या अखत्यारीतील महसूल विभागाच्या हातात निवडणुकीचा सर्व कारभार होता. तरी देखील त्यांनी असा आक्षेप घेणं म्हणजे त्यांच्याच पक्षाला घरचा आहेर दिल्याचा प्रकार आहे. भाजपचे पराभूत उमेदवार सुजय विखे यांनी आक्षेप घेतल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाला आणि जिल्हा निवडणूक आयोगाला ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट पडताळणीचा अर्ज दिलाय. ईव्हीएम बाबत पाठराखण करणाऱ्या भाजपच्याच एखाद्या उमेदवारानं ईव्हीएमची पडताळणी मागणी केल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. त्याबाबत लंके यांनी बोलताना म्हटले की यावरून विखे हे कोणाचेच नाही हे सिद्ध होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.